नवी मुंबईमधून विमानाचं टेकऑफ झाल्यानंतर आता पुण्यामधल्या पुरंदर विमानतळाचं टेकऑफ कधी होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. खरं तर या विमानतळाच्या संदर्भात प्रशासनासमोर मोठी जी अडचण होती ती भूसंपादनाची, मात्र हे भूसंपादन आता बऱ्यापैकी झालेलं आहे असं प्रशासनाचं म्हणणं आहे आणि तेच माहिती करून घेण्यासाठी आपण पोहोचलो आहोत जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी साहेब यांच्याकडे. काय परिस्थिती आहे आता की भूसंपादन कुठपर्यंत झालं आहे आणि या विमानाचं टेकऑफ आपलं कधी होईल?
आता चौऱ्याण्णव टक्के लोकांनी संमती दिलेली आहे. मागच्या तीन चार महिन्यामध्ये खूप मोठ्या स्तरावर आपण बैठका घेतले होते शेतकऱ्यासोबत, त्याचे जे महत्त्वाचे मुद्दे होते तेही जाणून घेतले होते आणि त्याच्या अनुषंगाने बरेचसे चेंजेस करण्याची आवश्यकता होती, ते चेंजेससुद्धा केलेले आहे. त्याच्यामध्ये जे क्षेत्र आहे ते सात हजारवरून घट करून तीन हजार एकर तिथेपर्यंत पण केलेलं आहे आणि बाकी काही अजून विषय होते, पॅकेजेसबद्दलचे विषय होते, ते पूर्ण केलेले आहे. लोकांना त्याच्याबद्दल माहिती पण दिलेली आहे आणि याच्या अनुषंगाने चौऱ्याण्णव टक्के लोकांनी संमती दिलेली आहे आणि मोजणीची संमती त्या लोकांनी दिलेली आहे. सध्या मोजणी चालू आहे आणि जवळपास साठ टक्के मोजणीसुद्धा संपलेली आहे आजपर्यंत. सोळा सतरा ऑक्टोबरपर्यंत मोजणीची प्रक्रिया पूर्ण होतील. याच्याशिवाय जे महत्त्वाचे टप्पे आहे ते आधीच पूर्ण करून घेतलेले आहे. तर आता मोजणी झाली की त्याच्यानंतर दोनच टप्पे राहणार आहे की रेट निश्चित करायची आहे आणि त्याच्यासोबत रेट निश्चित केल्यानंतर लोकांना पैसे वाटप करणे. तर हा
याच्यामध्ये जो विरोध होता मूळतः, कारण काय होतं की जो विरोध होता तो मूळ याच्यावर होता की आम्हाला जी भरपाई आहे ती अधिकची हवी, तर त्या पूर्तता झालेल्या आहेत का, किंवा अजून काही जे काही भूसंप संपादनासंदर्भातले प्रश्न मांडले होते त्यांनी, त्याच्यावर पूर्णतः त्यांचं समाधान झालेलं आहे.
बघा, मात्र पैसेबद्दलचा विरोध होता तसा नाही आहे. महत्त्वाचा विरोध लोकांचा हा होता की हा एअरपोर्ट असताना सात गाव प्रभावित होत आहेत आणि सात गाव प्रभावित होताना लोकांचा होता की आम्हाला गाव सोडावं लागते, आम्हाला दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट व्हावं लागते, हा मूल मुद्दा होता. तर याचा आपण हा तोडगा काढला की आपण जे पुनर्वसन पॅकेज आहे दोन हजार एकोणीस एम I D सीचा जे कायदा आहे ते शासनाने लागू केला आणि त्याच्यामुळे आता लोकांना त्याचं गाव सोडायची आवश्यकता नाही आहे. जे आपण परतावा देणार आहोत ते आपण एम I D C कायद्याखाली आता एरोसिटीच्या हातात देणार आहोत आणि त्याच्यामुळे लोक त्याच गावामध्ये किंवा त्याच भागामध्ये ते सात गावापैकी कुठेतरी तिथेच त्या लोकांचा रहिवास असणार आहेत. तर त्या लोकांना गाव सोडायची आवश्यकता नाही आहे, पहिली गोष्टी. दुसरी गोष्टी आहे की आधी आपण मात्र पैसे देत होतो आणि त्याच्यामुळे लोकांना ज्या लोकांची जमीन जाते त्यांना एअरपोर्टचा फायदा होत नव्हता, पण आता आपण एरोसिटीच्या आतच त्या लोकांना जमीन देतो आहे, ज्याचं घर जातो आहे ते घरासाठी वेगळी जमीन देतो आहे आणि ते दोन हजार एकोणीसचा फाय इम्प्लिमेंटेशन झाल्यामुळे आता सर्वात पहिला जे फायदा होतो आहे एअरपोर्टचा ते हे सात गावाचे जे शेतकरी आहे किंवा बाकी लोक आहे ज्याची आपण जमीन घेतो आहे त्यांना पहिला फायदा होतो आहे आणि तो पहिला फायदा कसा पद्धतीने होतो आहे ते समजून सांगणे आवश्यक होता. तर ते खूप मोठ्या प्रमाणावर आम्ही मिटिंगा घेऊन त्या लोकांना ते सर्व गोष्टी सांगितली, त्यांना पटवून दिली आणि त्याचे जे मेन मुद्दे होते ते सर्व आम्ही गृहीत धरले आणि त्याच्यानंतर आम्ही त्या लोकांची संमती घेणे चालू केली. तर आता लोकांचा विश्वास हा मुलेच याच्यावर आला की पहिला जे फायदा आहे आता एअरपोर्टचा तिथेच राहिल्यामुळे त्या लोकांना होणार आहेत आणि त्याच्यामुळे लोकांची तयारी झालेली आहे. आणि याच्याशिवाय जे पैशाचा विषय आहे ते एकदा मोजणी संपली, आम्ही जे मिनिमम किती पैसे मिळेल ते लोकांना आम्ही कल्पना दिलेली आहे, पण मोजणी झाल्याशिवाय आम्ही लेखी स्वरूपात ते देऊ शकत नाही. तर आमच्या आता मोजणी पूर्ण होतील आणि मोजणी पूर्ण झाल्यानंतर आम्ही लोकांसोबत बसणार आहेत आणि त्याच्यासोबत वाटाघाटी करणार आणि त्याच्यानंतर रेट ठरवली जाईल की किती रेट प्रति एकरी लोकांना आपण हा प्रकल्पासाठी देणार आहोत.
पाच ते सहा टक्के लोकांचा आता फक्त विरोध आहे असं म्हणावं लागेल. तर ही पाच ते सहा टक्के लोकंसुद्धा आपण केव्हा म्हणजे कव्हर करणार आहोत, त्यांना त्या संदर्भातली माहिती सांगा.
तो पण प्रक्रिया आता चालूच आहे कंटिन्युअसली. आमची आमचा उद्देश आहे की हा खूप चांगला पद्धतीचा पॅकेज सध्या शासनाने लागू केलेला आहे, ज्याच्यामध्ये थेट फायदा आता शेतकऱ्यांना होत आहेत. कारण एरोसिटीमध्ये जमीन असणे म्हणजे खूप मोठी गोष्टी आहे. ते जसं एरोसिटीचा अर्थ असा झाला की पुण्यामध्ये बघितलं तर विमाननगरमध्ये जमीन मिळाली, तशा पद्धतीचा ह्याचा याचा अर्थ आहे. तर आता शेवटचे जे काही पाच सहा टक्के लोक राहिलेले आहेत त्यांनी आम्हाला समजून सांगण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे. आमच्या संमतीची वेळ तर पंचवीस सप्टेंबरला संपलेली आहे, पण आम्ही थोडासा याचा विचार करतोय की जे मूळ शेतकरी समजा काही राहिले असेल, ज्याचा संपूर्ण संसार तिथेच आहे, त्याच्यावरच अवलंबून आहे, तर त्या लोकांनी जर तयारी दाखवली तर त्याचाही आम्ही संमती अजूनही घेण्याच्याबद्दलचा विचार करत आहोत.
तर हे होते जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी साहेब. त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की विमान भूसंपादनाच्या संदर्भातली संपूर्ण जी अडचण आहे ती दूर केलेली आहे आणि खरं तर विमान तळ होणं हे पुण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं होतं, कारण सध्याचं जे विमानतळ आहे ते लष्करी विमानतळ आहे, नागरी विमानतळ होणं गरजेचं होतं आणि त्या दृष्टिकोनातून आता प्रशासनाला यश येताना दिसत आहे. Avinash Pawar, N D T V Marathi, Pune.